नमस्कार मित्रांनो, GK by Sudhir आपल्या YouTube चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. सर्वप्रथम जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपले चॅनलवर चांगल्या प्रकारे व्हिडिओ पाहण्यास मिळतील, तसेच notification तुम्हाला सर्वात आधी मिळतील. मित्रांनो, आत्ता सध्या यूट्यूबला एक नवीनच एक मेसेज सगळ्यांना आले असेल, ज्यांचे चॅनल मॉनिटाईज आहेत किंवा ज्यांचे चॅनल मॉनिटाईज नाहीत, अशा सर्वांसाठी एक सूचना आहे की stand out of advertising for opportunity to earn more, sharing channel insight may improve your ads brand deal your shopping earning opportunity. मित्रांनो, ह्याचा एक असा अर्थ आहे की तुमचं जर चॅनल मॉनिटाईज नसेल तर तुम्हाला जे काही तुमच्या व्हिडिओवर जे काही ॲड वगैरे लावणार आहेत ते तुम्हाला त्याची अर्निंग चांगल्या प्रकारे होऊ शकते. समजा तुमचं चॅनल आहे एज्युकेशनल रिलेटेड, माझं समजा एज्युकेशनल रिलेटेड आहे, तर माझ्या चॅनलवर जे काही समजा फ्लिपकार्टचे आहेत, समजा फ्लिपकार्टची ॲडव्हर्टाईज आहे, तर फ्लिपकार्टचे ज्या ॲडव्हर्टाईज आहेत त्या सगळ्या ॲडव्हर्टाईज तुम्हाला माझ्या GK by Sudhir या तुम्ही एखादा व्हिडिओ जर चालू केला तर त्याच्यावर तुम्हाला बघायला भेटतील. आणि बघायला भेटली म्हणजे तुमचं जेवढं काय अर्निंग असेल ते वाढत जाईल. आणि वाढत गेल्यामुळं काय होईल, तुम्हाला जास्त इन्कम होण्याचे म्हणजे यूट्यूबकडून येणारे समजा तुमची जर महिन्याला जर 1 लाख होत असेल तर YouTube समजा तुम्ही हा जर स्टँडिंग आउट हा जर मेसेज जर जे notification आहे ते तुम्ही जर ऑन जर केले तर तुम्हाला येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये त्याचा खूप म्हणजे चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो, कारण की तुम्हाला चांगल्या प्रकारे अर्निंग होऊ शकते. मित्रांनो, याच्या मागचं एकच कारण आहे की यूट्यूबचा याच्यामागं एक म्हणजे तुम्हालाही चांगली अर्निंग व्हावे आणि यूट्यूबलासुद्धा पैसा मिळावा असा उद्देश आहे. म्हणून मी आता काय करतो, तुम्हाला उघडून दाखवतो. माझ्या इथे एक मेसेज आलेला आहे. मी पहिलं अर्निंगमध्ये जातो आणि इथं असं बिकम अ YouTube partner असं, कारण की ज्यावेळेस आपण YouTube channel खोलतो त्यावेळेस आपल्याला इथे क्रायटेरिया भरपूर प्रमाणात असतो. तुम्हाला इथे 4000 तास तुम्हाला म्हणजे 4000 तास कंप्लीट झालेले पाहिजेत, त्यानंतरच तुमचं YouTube channel monetise होतं. आणि त्यानंतर तुम्हाला जर तुम्ही शॉर्ट व्हिडिओने जर बनवत असाल तर तुम्हाला इथे 30 लाख तुम्हाला 90 दिवसामध्ये कंप्लीट व्ह्यूज करावे लागते. जर तुमचे नाही जर झाले तर तुमचं चॅनल मॉनिटाईज होत नाही. परंतु मित्रांनो, शॉर्टच्या व्हिडिओच्या नादी लागू नका, कारण की शॉर्टच्या व्हिडिओचा मी खूप प्रमाणात प्रयत्न केलेला आहे. परंतु जर तुम्ही जर मोठे व्हिडिओ म्हणजे कमीत कमी आपला व्हिडिओ 7 ते 8 मिनिटाचा व्हिडिओ असावा, कारण की जेणेकरून अर्निंग भविष्य होणार आहे. तुम्हाला तिथे 2 ते 3 ॲड लागू शकतात आणि ॲड लागल्याने तुमचा अर्निंगसुद्धा वाढू शकते. मित्रांनो, मलासुद्धा इथे एक notification आलेलंच आहे, परंतु इथे काही नाही, तर मी कम्युनिटी मी जातो आणि इथं notification जातो मी आणि इथे बघा, इथे मेसेज आलेला, stand out for opportunity. म्हणजे गुगलचं असं म्हणणं आहे की manage channel insight sharing with third party advertisement brand and platform. म्हणजे ह्यांचं असं म्हणणं आहे की तुमच्या YouTube चॅनलवरती जे काही थर्ड पार्टी म्हणजे समजा यूट्यूबचं जे थर्ड पार्टी ज्यांच्या ॲड आपल्या यूट्यूबवर व्हिडिओवर चालतात त्यांच्यामार्फत आपल्याला अर्निंग होते. आणि अर्निंग होण्याचं म्हणजे आपल्या चॅनलवर समजा आपल्या व्हिडिओवर जर ॲड जर चालल्या तरच आपल्याला अर्निंग होऊ शकते. आणि अर्निंग होण्यामागचं समजा त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांनी आपल्याला भरपूर प्रमाणात स्टेप दिला. जर तुम्ही जर ही जर म्हणजे तुम्ही आता जी यूट्यूबकडून आपल्याला एक notification आले तर ते तुम्ही ओपन जर केलं, समजा ऑन जर केलं तर तुम्हाला तुम्ही तुमचं चॅनल लवकर मॉनिटाईज पण होऊ शकतं, कारण की तुम्हाला येणारे ट्रॅफिक हा भरपूर प्रमाणात होऊ शकते आणि तुमच्या यूट्यूबवर चांगल्या प्रमाणे व्ह्यूज पण येऊ शकतात. ह्याच्या मागचा एकच उद्दिष्ट आहे. आणि तुम्ही एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय सांगितलं आहे, the channel inside the sharing the setting available YT and creator global YouTube studio on desktop with expression officially added. मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही या जे notification आलेलं आहे यूट्यूबकडून manage channel inside the sharing third पार्टीला आहे, तर तुम्ही सध्या तुमचं YouTube चॅनल मॉनिटाईज नाही त्यांनी ही notification सध्या ऑन करू नये, कारण की तुम्हाला जर भविष्यामध्ये जर काही चांगलं YouTube जर तुम्हाला बनायचं असेल तर तुम्ही ही notification ऑन करू नका, कारण की नवीन नवीन YouTube आता सध्या नवीन पॉलिसी आणत आहे, त्यामध्ये काही आता पॉलिसी आणलेल्या होत्या, परंतु माझं एक म्हणणं आहे की सध्या तुम्ही ऑन करू नका. ज्याचे चॅनल ऑन, ज्याचे मॉनिटाईज आहेत ऑलरेडी त्यांनी ऑन करा, त्याला चालतं आहे. आणि त्यांनी खूप प्रमाणात माहिती इथे दिलेली आहे तुम्ही कसं काय करावे. आणि <clears throat> मित्रांनो, तसंच मग यूट्यूबचं खूप प्रमाणात अर्निंगसुद्धा आहे आणि तुम्ही चांगल्या प्रकारे ह्यातून कमवू पण शकतात मित्रांनो. पण माझं चॅनलला आता मी जवळजवळ 2 महिने होऊन गेलेत आणि 2 महिने माझे 6000 म्हणजे जवळजवळ 6218 सबस्क्राईब झालेले आहेत. त्यामुळं माझ्या चॅनलवर मी काही जे असेल ते, आणि हे जो मॅसेज आला होता भरपूर प्रमाणात मला लोकांचे मॅसेजसुद्धा आले होते. आणि माझं ऑलरेडी एक चॅनल आहे माझे, ते पण मॉनिटाईज आहे. मित्रांनो, तुमच्या चॅनल मॉनिटाईज करायचे असेल तर तुम्ही कुणाच्याही सल्ल्याचं घेऊ नका. तुम्ही जे काही असेल ते रिअलमध्ये टाका, कुणाचा आवाज वगैरे काही असा यूज करू नका, स्वतःचा यूज करा. आणि हा जो मेसेज गुगलकडून आलेला आहे, ज्यांचे चॅनल फक्त मॉनिटाईज झालेले आहेत त्यांनीच ऑन करा.
अन्यथा ऑन करू नका, कारण की तुमचं जे अर्निंग येत असेल नसेल, कारण की तुम्हाला भविष्यामध्ये त्याचा परिणाम भोगावा लागतो, कारण की तुमचं चॅनल बॅन करू शकतं, काही करू शकतं. कारण की आता तुम्ही जर तुमच्या चॅनलवर ॲडव्हर्टाईज लावा लागलेत, कारण की ॲडव्हर्टाईज लावण्यात तुमचं अर्निंग ते 100% वाढणार म्हणजे वाढणार. म्हणून त्यामुळे चांगल्या प्रकारे तुम्ही व्हिडिओ बनवत जा, कारण की जर तुमचे व्हिडिओ जी लेंथ ती आहे ती कमीत कमी 8 मिनटापर्यंत बना, कारण की येणाऱ्या भविष्यामध्ये तुम्हाला चांगली earning होईल. म्हणजे हा मेसेजचा एकच उद्देश आहे की तुम्हाला जर तुमच्या चॅनलवरती थर्ड पार्टी म्हणजे समजा आपण एखाद्या बँकेमध्ये जॉब करतो, परंतु आपल्याला हा जॉब करता करता दुसऱ्याचाही जॉब करायचा आहे, हां, तर मग त्यांचं अर्निंग येणारं आणि त्यांचेसुद्धा काम करायचे. म्हणजे आपल्या चॅनलवर समजा माझं चॅनल YouTube channel हे एज्युकेशन रिलेटेड आहे, तर माझ्या चॅनल माझे फक्त ते काय करणार की समजा एखादी फ्लिपकार्ट ॲमेझॉन आहे, ते फक्त आपल्या चॅनलवर एवढं दाखवून देणार की तुमच्या चॅनलवर आम्ही फक्त ज्या एज्युकेशनच्या समजा ॲडव्हर्टाइजमेंट आहेत त्या तेच फक्त लावणार. कारण की फक्त त्याच्यातून काय होणार, तुम्हाला ॲडव्हर्टाईज फक्त सुरुवातीला एक जर लागत असेल तर तुम्ही हे जर notification ऑन केलं तर तुम्हाला ह्याच्यामधून 7 ते 8 कमीत कमी notification लागू शकतात, म्हणजे ॲड तुमच्या चॅनलला लागू शकतात. मित्रांनो, मी पण असाच म्हणजे चांगल्या प्रकारे म्हणजे मी याची माहिती घेतली आणि त्यानंतरच मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच गुगल करून जे काही YouTube related माहिती असेल ते पण मी चांगल्या प्रकारे देण्याचा प्रयत्न करत आहे. आणि माझे जे काही बांधव असते त्यांनी मला माझ्या कमेंट करा आणि जे काही तुम्हाला ह्याच्याविषयी माहिती विचारायची असेल, कुणाला यूट्यूबचं चॅनल नवीन खोलायचं असेल, कुणाला मॉनिटाईज करायचे असेल, कसं काय करायचं कसं काय नाही ते पण सांगू शकतो मी. मला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला माझा कॉन्टॅक्ट नंबर देतो आणि त्यामधून तुम्ही चांगल्या प्रकारे कसे काय अर्निंग करू शकता ते पण मी तुम्हाला सांगू शकतो. आणि stand out of advertising for opportunity to earn more ह्याचासुद्धा कोणी सध्या जे जे चॅनल मॉनिटाईज नाही त्यांनी काही म्हणजे जास्त लोड घेण्याचा म्हणजे घेऊ नका, कारण की गुगलची आता नवीनच पॉलिसी आली आहे आणि आज आपल्याला अजून काही एवढं म्हणजे त्यांचे काही नियम माहीत आहेत, परंतु पण समजा येणाऱ्या भविष्यामध्ये आपल्याला ह्याचा परिणाम भोगावा नको आणि आपलं चॅनलसुद्धा बॅन नका हो अशीच मी तुम्हाला सांगू इच्छितो. कारण की चांगल्या प्रकारे आपल्या जर अर्निंग होत असेल तर तुम्ही ह्या नोटिफिकेशनला ऑन करू नका आणि ह्या तशाच प्रकारे ज्यांचे चॅनल मॉनिटाईज आहेत त्यांनी ऑन करा, कारण की तुम्हाला येणारी earning ही 100% वाढेल. आणि ज्यांचे चॅनल मॉनिटाईज नाही त्यांनी कमीत कमी सध्या तरी ऑन करू नका. असंच एवढं या व्हिडिओमधून सांगतो, कारण की आता आपला व्हिडिओची लेंथसुद्धा खूप प्रमाणात जास्त वाढत गेलेली आहे. त्यामुळे मी इथेच थांबतो आणि माझ्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर 100% लाईक आणि सबस्क्राईब करा आणि thank you.